अख्ख्या महाराष्ट्राचे आकर्षण असलेल्या बैलगाडी शर्यतीत रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील कोठिंबे येथील नारायणशेठ डामसे यांचा पुष्पा बैल शर्यतीमागून शर्यत जिंकून मालकानं दाखवलेल्या प्रेमाचं ऋण फेडून महाराष्ट्रावर अधिराज्य गाजवत आहे. पुष्पा बैलानं अनेक लहान मोठ्या शर्यती जिंकून ट्रॉफी आणि बक्षिसं जिंकली आहेत. जळगावचे मित्र समाधान शिंदे यांच्याकडून पुष्पा नावाचे वासरू एक लाख एकतीस हजार रुपयांना विकत घेतलं. या वासराची निगा इतर शर्यतीतील बैलाप्रमाणे घेतली. शेंगदाणे पेंड, दूध, सरकी पेंड, मका आणि ऊसाची कुट्टी तसेच स्वच्छता देखभाल याबाबत सर्व बैलांना पोटच्या मुलाप्रमाणे काळजी घेतली. पुष्पा चांगला तयार झाल्यानंतर बैलगाडी शर्यतीला लावला आणि सर्वांचं मन जिंकले. याचवेळी पुष्पा सिनेमातील झुकेगा नहीं साला ही स्टाईल गाजली होती. त्याचप्रमाणे आमच्या पुष्पानं कामगिरी करून अनेक बक्षिसं आणि ट्रॉफी मिळवली आणि तो फेमस झाला. पुष्पाची शर्यत असली की त्याचे असंख्य फॅन प्रोत्साहन देण्यासाठी येतात. पुष्पानं अनेक शर्यती जिंकल्या, यामुळे ट्रॉफी आणि बक्षीससह या दहा ते बारा बादली वाडीतोडीला वाटून देऊन टाकतो.
नमस्कार, मी नारायण राजाराम डामसे. माझ्या वडिलांना शर्यतीचा नाद होता, तो मला लागला बैलगाडीचा. मग इथून आम्ही पुसेगावची यात्रा असो, सा साताऱ्यामध्ये कोणचंही मैदान असो, आमचे एक नंबरचेच बैल असतात. माझा आता बैल पळतोय पुष्पा म्हणून, तो पण एक नंबरमध्ये पळतोय. माझ्याकडं अनेक बैलं होऊन गेली आणि तो नाद आमच्या कुटुंबा वडिलांपासूनच आहे आम्हाला. आम्ही बैलांना वे सरकी पेंड बसून सरकीची पेंड थोडी थोडी टाकतो. त्यानंतर शेंगदाणा पेंड असते, त्यानंतर मका असतो, त्यानंतर खा खाद्यामध्ये त्याला ओलं खायला देतो, बाटूक देतो, कुट्टी देतो. हे सगळं खाद्य असतं. आणि शर्यतीला कमीत कमी दोनशे ते तीनशे मुलं आमच्या वाटी असतात. आत्तापर्यंत जवळजवळ म्हणजे शर्यती एवढ्या जिंकल्या असतील का त्याची गिनता गणि गणितच नाही आमच्याकडे, एवढ्या शर्यती जिंकल्या असतील आणि हारसुद्धा झाली असेल आमची. असं काय नाही का आम्ही जिंकलो असेल. लहान मुलांसारखंच आम्ही बैलांना सांभाळतो आणि बैलांना एवढा जीव लावतो का त्यांच्या अंगावर कधी घाण दिसणार नाही किंवा काय दिसणार नाही. एक असं ब त्याच्या पाठीमागं शेण जेव्हा पडतं ना, ते त्याच टायमाला उचललं जातं, म्हणजे त्याच्या अंगाला सुद्धा शेण लागून देत नाही. आणि त्यांना बसायला मॅट असते, त्यांना दूध असतं, त्यांना खाद्यामध्ये सगळं सगळ्या प्रकारचे सगळं खाद्य असतं.
म्हणजे सा
जे बक्षीस आम्ही आम आम्हाला बादल्यांचं बादल्या तर लावायलाच लागतात, हे पाच पाच दहा दहा बादल्या येतात दर टायमाला.
हं.
मग त्या बादल्या आम्ही गावामध्ये, कोणत्याही गावामध्ये बाबा आपलं जेवण बनवतात, मग त्या बादल्या आपल्या दादा दादा बादल्या आम्ही प्रत्येक वाडी तोडीमध्ये किंवा गावांमध्ये देऊन टाकतो.
प्रतिनिधी नासिर पठाणसह पत्रकार अशोक निमोणकर, जामखेड.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.